मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीनशे एकवीस. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते आणि समजावून. आजचा विषय मित्रांनो, पावसाळ्यातील घरगुती वैद्यकीय उपाय काय ते बघूया. पावसाळी वातावरण आपल्या शरीराला अनेक प्रकारे सतावत असते. अशा वेळी खालील घरगुती उपायांनी आपण आपला त्रास कमी करू शकतो. काय ते बघूया. ॲसिडिटी. एक ग्लास पाण्यात अर्धे लिंबू आणि चिमूटभर सोडा टाकून प्या. रिकाम्या पोटी एक चमचा मधात अर्धे लिंबू पिळून घ्या. नंतर अर्धा तास काही खाऊ नये. चतकोर लिंबू एक ग्लास पाण्यात रात्रभर ठेवावे. लिंबू पिळू नये. सकाळी रिकाम्या पोटी प्यावे. शहाळे दिवसातून तीन ते चार वेळा प्यायल्यास पित्तापासून सुटका होते. Very good. तुळशीचा रस आणि मध समप्रमाणात मिसळून एक एक चमचा दिवसातून तीन वेळा घ्यावा. एक चमचा काळी मिरपूड, दोन चमचे गूळ मिसळून छोट्या गोळ्या बनवून दिवसातून तीन वेळा अनेक गोळी खावी. दिवसातून तीन वेळा एक एक गोळी खावी. रात्री झोपताना कपभर दुधात पाव चमचा हळद मिसळून घ्या. कफ. कफामध्ये काय बघूया. एक चमूट एक चिमूट हिंग व दोन तीन लवंगा भाजून वाटून घ्या व दिवसातून तीन वेळा घ्या. कफ निघून जाईल. एक चिमूट हिंग एक चिमूट हिंग व दोन तीन लवंगा भाजून वाटून घ्या व दिवसातून तीन वेळा घ्या. पुढे बघूया मित्रांनो, जायफळ पाण्यात उगाळून त्यात मध मिसळून दिवसातून दोन वेळा घ्यावे. तुळस पानं ओल्या तुळस पानं व ओव्याची पानाचा रस समप्रमाणात मिसळून दिवसातून दोन वेळा घ्यावा. आता मुख दुर्गंधीमध्ये काय औषध आहे बघूया. कोमट पाण्यात हळद, मीठ, चिमूटभर पाण्यात खाण्याचा सोडा मिसळून त्या पाण्याने गुळण्या कराव्या. कोमट पाण्यात हळद आणि मीठ आणि चिमूटभर खाण्याचा सोडा मिसळून त्या पाण्याने गुळण्या कराव्यात, म्हणजे मुख दुर्गंधी नाहीशी होते. Very good. कडुलिंबाची पाने पाण्यात उकळून तीन ते चार वेळा गुळण्या कराव्यात व नंतर मेथ्या पावडर मेथ्या पावडर आणि अर्धा चमचा लिंबाचा रस पाण्यात मिसळून त्या पाण्याने गुळण्या कराव्यात. Very good. मुद्दा नंबर दोन बघूया मित्रांनो. डोळ्यांचा गंभीर आजार मोतीबिंदू काय ते बघूया. दरवर्षी देशात सुमारे वीस लाख केसेस समोर येत आहेत डोळ्यांच्या समस्याचे. ही एक अशी समस्या आहे ज्यात डोळ्यांचा प्रकाश हळूहळू कमी होऊ लागतो.
डोळ्यांच्या लेन्सवर एक विशिष्ट प्रकारचा थर पडल्यामुळे धुसर दिसू लागते. मोतीबिंदूची समस्या एका वा दोन्ही डोळ्यात शक्य आहे. अपवादाने जन्मजातही समस्या जाणवू शकते. कारणे: उतार वय, सामान्यतः वयाच्या पन्नाशी नंतर ही समस्या होण्याची शक्यता वाढते. मधुमेहाने ग्रस्त असणे व दीर्घकाळ हाय बीपी राहणे. डोळ्यात अंतर्गत दुखापत होणे. उशिरापर्यंत उन्हात राहणे. जास्त अल्कोहोलचे सेवन करणे. लक्षणे काय? रंग ओळखण्यास त्रा त्रास होणे. सामान्यतः व्यक्ती निळा, जांभळा, काळा रंग एक समान दिसू लागणे. बापरे. परत बघूया मित्रांनो, लक्षणं काय ते. रंग ओळखण्यास त्रास होणे. सामान्यतः व्यक्ती निळा, जांभळा आणि काळा रंग एक समान दिसू लागतो. दृष्टी धुसरपणा, कोणती वस्तू दोन दिसणे. बापरे. रात्री दिसण्यास त्रास होणे. प्रकाशाबाबत संवेदनशीलता. असा करावा बचाव. दृष्टीत धुसरपणा जाणवल्यास वा कोणताही त्रास असल्यास नेत्ररोग तज्ञांशी संपर्क साधावा. Very good. जे लोक पूर्वीपासूनच चष्मा लावतात त्यांनी दरवर्षी टेस्ट करून योग्य नंबरचा चष्मा आहे. उपचार काय बघूया. मोतीबिंदूचा अखेरचा व कायमचा उपचार फेको सर्जरी आहे. रोबोटिक कॅटरेक्ट सर्जरीचे उत्तम परिणाम आहेत. सर्जरी डोळ्याच्या नैसर्गिक लेन्स हटवून कृत्रिम लेन्स लावतात. सुरुवातीला चष्म्याचे नंबर, लेन्स बदलून आराम मिळू लागतो, पण अखेरचा उपाय सर्जरीच आहे. आणि अशा प्रकारे दुसरा मुद्दाही आपला संपलेला आहे. आणि एक छोटासा तिसरा मुद्दा आपण बघूया मित्रांनो, काय ते बघूया. विलायचीचे लाभदायक औषधी गुण काय ते बघूया. केळी खाल्ल्यानंतर विलायचीची विलायची दाणे खाल्ल्यास केळीचे पचन होते. एक एक कप दुधात आणि गार पाणी एकत्रित करून वेलची चूर्ण टाकून रोज सकाळी रिकाम्या पोटी सेवन करावे. यामुळे ॲसिडिटी दूर होते. वेलचीचे दाणे पाण्याबरोबर वाटून लेप तयार करावा. हा लेप कपाळावर लावल्यास डोकेदुखी दूर होऊन आराम मिळतो. Very good. पोटातील जडपणा, वायू दूर करण्यासाठी एक वेलची, एक विलायची चूर्ण, हिंग चूर्ण आणि लिंबाचा रस एकत्र करून सेवन केल्यास लगेच आराम मिळतो. Very good.
मळमळ, उलटी आणि ढेकर आल्यास एक कप पाण्यात एक ग्रॅम वाटलेली वेलची घालून उकळून प्यावे. गार झाल्यावर साखर मिसळून दोन चमचे एक एक तासाच्या अंतराने सेवन करावे. अशक्त पचनशक्ती सुधारते. अरे वा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.